नमस्कार मित्रांनो, dharmik katha चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री garud puran कथासार अध्याय एक्केचाळीस मोत्यांच्या जाती व त्यांची पारख बघणार आहोत. तर चला सुरू करूयात. मोत्यांची उत्पत्ती हत्तीचे गडस्थळ, मेघ, डुक्कर, शंख, मासा, साप, शिंपले आणि बांबू यापासून होते. त्यातही शिंपल्यातून उत्पन्न होणारे मोती जास्त प्रमाणात सापडतात. बांबू, हत्ती, मासे, शंख व डुक्कर यापासून जे मोती मिळतात ते तसे निस्तेजच असतात, तरीही त्यांना मंगलकारक म्हणतात. विद्वानांनी मोत्याच्या आठ जाती सांगितलेल्या असून त्यात सुद्धा शंख व हत्ती यांच्यापासून मिळणारे मोती कनिष्ठ मानले आहेत. शंखापासून मिळणारे मोती फिकट रंगाचे असतात, तर हत्तीपासून मिळणारे मोती पिवळे धमक असतात. जलचर प्राणी व मासे याच्या तोंडातून सुद्धा मोती प्राप्त होतात. डुकराच्या दातापासून बनलेले मोती फार दुर्मिळ असतात. पवित्र स्थानी उगवणाऱ्या बांबूपासून जे मोती निघतात ते गारासारखे दिसतात. मात्र सर्वच बांबूपासून मोती बनत नसतात. आता सापापासून मिळणारा मोती म्हणजे जो नागमणी म्हणतात तो होय. तो वाटोळा तसाच लखलखीत व तलवारीच्या धारेसारखा तेजस्वी व निष्कलंक असतो. हा मणी नागाच्या मस्तकात असतो व तो फारच क्वचित करोडो लोकातून एखाद्या भाग्यवंताला प्राप्त होत असतो. असा नागमणी जिथे असेल तिथे अर्थात त्या मालकाला सरशापासून, राक्षसापासून, रोगराईने तसेच करणी कोटाळापासून मरणाची मुळीच भीती नसते. तो सुरक्षित असतो. जे मोती ढगात उत्पन्न होतात ते पृथ्वीपर्यंत कधीही पोहोचत नाहीत, कारण देव ते वरच्यावर पळवतात. असा मोती मानवाला फार मोठ्या भाग्याने प्राप्त होतो. त्याचा प्रभाव एक हजार योजने एवढ्या परिसरात असतो. बलासुराचे दात सागरात पडले आणि त्याचे बीज शिंपल्यात सामावले, म्हणून मोती शिंपल्यातही सापडतात. असे मोती सिंहद्वीप, सिलोन, आता श्रीलंका, पर्शिया, सौराष्ट्र, ताम्रपर्ण, कुबेर, पांड्य वगैरे प्रदेशात सापडतात. असे मोती अन्य मोत्यांच्या तुलनेत कमी नसतात, म्हणून त्याचे मूल्यांकन त्यांचा आकार, गुण, वजन यावरून करावे. मोत्यावर प्रक्रिया करून ते शुद्ध करून घ्यावे लागतात. त्याकरिता त्यांना प्रथम मत्स्य पुटपाक, बिडाल पुटपाक यात उकळतात. नंतर पाणी, दूध, अगर, सुधारस यात शिजवतात. शेवटी स्वच्छ कापडाने घासून ते चमकदार बनविले जातात. आता आपल्याला अध्याय बेचाळीस पद्मराग रत्नाची पारख बघायचं आहे. तर चला सुरू करूयात. बलासुराचे रक्त घेऊन सूर्य आकाशातून चालला असताना देवांना जिंकणाऱ्या रावणाने त्याला वाटेत अडवले.
तेव्हा भिवून सूर्याने ते रक्त लंकेतल्या एक नदीत टाकून दिले. मग त्या रक्तातून पद्मराग नावाची रत्ने उत्पन्न झाली व त्या नदीचे नाव रावणगंगा पडले. पद्मराग रत्नात बहुसंख्य रत्ने लाल रंगातील अनेक छटांची असतात. क्वचित कुसुंबी अगर निळसर हिंगुळसारखी अशा वेगळ्या छटांमध्येही सापडतात. पद्मराग मण्यांमध्ये पुष्कळ पोटभेद आहेत. तुंबरू व आंध्र प्रदेशात याच जातीचे मणी प्राप्त होतात, मात्र त्यांचा दर्जा दुय्यम प्रतीचा असतो. तसेच कलशपूर, सिंहल, मुक्तापाणी आणि श्रीपूर्णक या प्रांतात सापडणारे पद्मराग मणी हे दिसण्यात जरी रावणगंगेतील मण्यासारखे असले तरी ते कमी प्रतीचे असतात. जे मणी गुंजेप्रमाणे लालभडक बेहड्याच्या आकाराचे असतात, तसेच गुळगुळीत असतात आणि अतिवापर केला तर फिके पडतात, काळे पडतात. ते उत्कृष्ट असतात. जसे हिऱ्याचे मूल्य तांदुळाच्या परिमाणावरून ठरवितात, तसे पद्मरागाचे मूल्य उडदाच्या परिमाणावरून ठरविले जाते. पद्मराग मणी धारण करणारा मनुष्य कोणत्याही बिकट परिस्थितीत सापडला असला तरीही तो त्यातून सहीसलामत बचावतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.